नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसांमध्ये मी व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, कारण माझ्या काही महत्त्वाच्या कामामध्ये मी थोडा बिझी होतो. पण आता मी दररोज व्हिडिओ, एक असा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आता सध्या एकदम कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत. आता साधारणपणे चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचर जात आहे. मग अशा परिस्थितीत आपल्याकडे असणाऱ्या ज्या गायी आहेत, एच एफ गाई, जर्सी गाई, या विदेशी जातीच्या ज्या गायी आहेत त्यांचे संगोपन कशाप्रकारे योग्य करावे व कशा प्रकारे आपण आहारात बदल करावा याची माहिती तुम्हाला मी देणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये गाईला होणारा सर्वात जो घातक आजार तो जर म्हटलं तर हीट स्ट्रेस, उष्माघात हा आहे मित्रांनो. कारण आपली गाय जर या उष्माघातामध्ये गेली तर तिचे दूध तर कमी होतेच, पण आपण जर वेळेमध्ये योग्य काळजी नाही घेतली तर ती दगावण्याची शक्यतासुद्धा असते. म्हणून आपली गाय हीट स्ट्रेसमध्ये म्हणजे उष्माघातामध्ये गेली आहे का हे ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून सुरुवातीला आपली गाय उष्माघात या आजारास बळी पडली आहे हे कसे ओळखायचे ते तुम्हाला माहीत असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला थोडक्यात सांगतो की या हीट स्ट्रेसमध्ये सर्वात महत्त्वाचे लक्षण म्हणजे ते जनावर हे लाळ गाळते, त्याचबरोबर वैरण खुराक खूपच कमी खातात आणि वैरण खुराक कमी खाल्ल्यामुळे दुधामध्ये हळूहळू घट होतात होताना आपल्याला दिसते. गाभण जनावर जर असेल, आपली गाय जर गाभण असेल तर तिची ॲबॉर्शनसुद्धा होण्याची शक्यता या उष्माघात आजारामध्ये होत असते मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, हा जो उन्हाळा असतो ना, अशा उन्हाळ्यामध्ये कडक अशा एप्रिल मेमध्ये दुपारच्या वेळेस आपली गाय एका जागेवर उभारू शकत नसते, ती धापा देत असते. तिच्या तोंडातून सतत असे पाणी जर गळत राहत गळत राहत असते तर अशा वेळेस आपल्या गायीची अतिशय अवस्था जी आहे ना ती एकदम वाईट होते. कधीकधी अशा परिस्थितीत ते जनावर श्वासोच्छ्वाससुद्धा घेऊ शकत नाही आणि त्यामध्येच ते ते दगावण्याची शक्यता असते. मग आता अशी जर लक्षणे आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात ही नॉर्मल लक्षणे आहेत, याच्या पुढेसुद्धा जाऊन जनावरांची लक्षणे बेकार असे असतात. तर अशा अशी जर लक्षणं तुमच्या गायीमध्ये दिसत असतील तर कशा पद्धतीने आपण काळजी घ्यावी हे तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो, अशा वेळेस सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या जनावराला पाण्याची सोय करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर सावलीची म्हणजे थंड अशा निवाऱ्याची सोय करावी. तुम्ही म्हणाल की हे काय आम्हाला माहीतच आहे की पाणी तर आम्ही गायला देतोच आणि चांगली थंड अशी निवाऱ्याची सोयसुद्धा आम्ही केलेली आहे असे तुम्ही म्हणाल, पण तरी पण तुम्हाला सांगतो, तुमची गाय हवेशीर ठिकाणी असली पाहिजे. त्या ठिकाणी तुमच्या जी गाय बांधली आहे त्या ठिकाणी व्हेंटिलेशन चांगल्या प्रकारे झालेले पाहिजे. तर शक्यतो उन्हाळ्यामध्ये आपली गाय एखाद्या झाडाखाली किंवा ऊसाच्या पाचाटापासून जे बनवलेले छप्पर असते किंवा छत असतो अशा गोठ्यामध्ये आपली गाय बांधावी. मित्रांनो मित्रांनो तुमच्या गाईला जर उन्हाळ्याचा त्रास होत असेल तर तुम्हाला या यो ज्या गोष्टी आहेत ते करणे खूपच आवश्यक आहे. तुमची गाय हीट स्ट्रेसमध्ये जाऊ नये म्हणून किंवा हीट स्ट्रेसमध्ये जात असेल तर या गोष्टी करणे खूप महत्त्वाचे आहे. पशुपालक मित्रांनो, आपण काय करतो की गाय धापा देत असेल, खूप लाळ गाळत असेल म्हणून दुपारच्या वेळेस काय करतो, तिच्या अंगावर पाणी टाकतो. तर तिथे आपली खूप अशी मोठी चूक होते, कारण गाईच्या अंगावर खूप गाईच्या अंगामध्ये खूपच उष्णता अगोदरच असते आणि अशा वेळेस आपण जर पाणी तिच्या अंगावर टाकले तर तापलेल्या तव्यावर जसे पाणी टाकल्यावर आवाज येतो तसा प्रकार होतो व गाईला जास्त त्रास होतो. ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला गाईच्या अंगावर पाणी टाकायचे असेल, समजा गाईला थंडच करायचे असेल तर सकाळी दहा ते अकराची या दरम्यान तुम्ही तिला तिच्या अंगावर पाणी टाकू शकता. दुपारच्या वेळेस काय करायचे की सुतळीचे पोते भिजवून त्या गाईच्या अंगावर किंवा डोक्यावर टाकले तरी चालते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये गाईला पाणी दिवसातून पाच ते सहा वेळेस तुम्ही पाजलेच पाहिजे. जर तुमची गाय बांधून असेल गोट्यामध्ये तर दिवसातून पाच ते सहा वेळेस तिला पाणी आपण पाजावे आणि तुमचा मुक्त जर गोटा असेल तर चोवीस तास थंड पाण्याची सोय केली पाहिजे. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या गाई गाई या उन्हाळ्यामध्ये वैरण कमी खात असतात. मग आपण काय करायचं की जे वैरण खुराक आपण देतो तो सकाळी लवकर आणि दुपारी पाच नंतर जर दिला तर त्या त्यांचा जो खाण्याचा इंटेक आहे तो वाढतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. सकाळी काय प्रॉब्लेम नसतो, परंतु दुपारी तुम्ही जर तीन चार तीन ते चारच्या दरम्यान जर वैरण खुराक टाकत असाल तर हा एप्रिल आणि मेचा महिना तुम्हाला दुपारच्या वैरण टाकण्याच्या टायमिंगमध्ये बदल करावा लागणार आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या साधारण म्हणजे बेसिक गोष्टी होत्या, त्या तुम्ही कदाचित फॉलो करतही असाल. पण तुमच्या गाईला धाप लागत असेल किंवा धापा देत असेल गाय, दुपारच्या वेळेस तोंडातून लाळ गळत असेल, पाणी गळत असेल तर हे टाळण्यासाठी आपण जो खुराक देतो किंवा पशुआहार देतो त्यामध्ये आपल्याला मीठ हे ॲड करणे खूप आवश्यक आहे. पन्नास ग्रॅम मीठ हे गाईच्या खुराकात मिक्स करावे या उन्हाळ्यामध्ये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोडासुद्धा आपल्याला टाकायचा सत्तर ग्रॅम. म्हणजे आपण जो पशुआहार खुराक देतो त्यामध्ये सोडा सत्तर ग्रॅम, मीठ पन्नास ग्रॅम आणि जे आपण मिनरल रेग्युलर वापरतो ते तर आपल्याला शंभर ग्रॅम द्यायचंच आहे. आणि आपण जो खुराक किंवा पशुआहार आपल्या गाईला देतो त्याची मात्रासुद्धा आपल्याला वाढवून द्यायची आहे. तुम्ही जर सध्या समजा एका गाईला एका दिवसाला सहा किलो खुराक देत असाल किंवा पशुआहार देत असाल तर तो आठ किलो करा किंवा नऊ किलो करा. याने काय होईल की गाईची इम्युनिटी पॉवर वाढेल आणि तिला एनर्जी येईल. अशा प्रकारे तुम्ही नियोजन करणे गरजेचे आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, खुराक किंवा पशुआहार वाढवला तर तुमचा खर्च वाढणार आहे, बरोबर आहे. पण आता तुमच्या गाईला उन्हाळ्यामध्ये सुदृढ ठेवायचे असेल तर तुम्हाला हे करावे लागणार आहे मित्रांनो. तुम्ही खुराक किंवा तुम्ही जो देत असलेला पशुआहार आहे तो वाढवून जर दिला तर तुमच्या गाईचा जो दुपारी जो धाप लागणे, तोंडातून लाळ गळणे हा प्रॉब्लेम नक्कीच कमी होईल. सध्या दुधाच्या दराचा जर विचार केला तर खूपच अवघड आहे, पण आपल्या गाईची तब्येत व्यवस्थित व व्यवस्थित राहण्यासाठी आणि आपले दूध टिकून राहण्यासाठी या गोष्टी आपल्याला करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर ही जी माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.